चर्मकार समाज विकास महामंडळाच्या वतीनं चर्मकार समाजातील गुणवंत शिक्षक, यशवंत विद्यार्थी आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांचा सत्कार करण्यात आला.
सोलापुरातील चर्मकार समाज विकास मंडळाच्या वतीनं चर्मकार समाजातील गुणवंत शिक्षक, यशवंत विद्यार्थी, उच्च विद्याभूषित आणि मान्यवरांच्या सन्मान सोहळ्याचं आयोजन विजापूर रोड परिसरातील जगदीश श्री मंगल कार्यालयात रविवारी सकाळी करण्यात आलं होतं. संत रोहिदास, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संत हरळय्या महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी पाटबंधारे विभागाचे निवृत्त कार्यकारी अभियंता हरिदास टोणपे, महावितरणचे अधीक्षक अभियंता श्री व सौ सुनील माने, महापालिकेचे निवृत्त नगर अभियंता सुभाष सावस्कर, पाटबंधारे विभागाचे सेवानिवृत्त अधिकारी अरुण कांबळे, लघु पाटबंधारे विभागाचे निवृत्त अभियंता हरी सप्ताळे, रायगडचे उपजिल्हाधिकारी भारत वाघमारे, विजय खडतरे, महसूल विभागाचे तहसीलदार बालाजी बनसोडे, निवृत्त पोलीस अधिकारी विठ्ठल अंगुले, निवड समिती प्रमुख मल्हारी बनसोडे, निवृत्त अभियंता राजशेखर जेऊरकर यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रास्ताविकात निमंत्रक राजशेखर जेऊरकर यांनी मंडळाच्या स्थापनेचा उद्देश स्पष्ट करून भविष्यात विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात येणार आहेत असं सांगितलं. यावेळी बोलताना महावितरणचे अभियंता सुनील माने म्हणाले की, शिक्षणाची, नोकरीची अल्पसाधनं असताना देखील आज चर्मकार समाजातील प्रतिष्ठित ज्येष्ठ नागरिकांनी देशातील, राज्यातील विविध पदांवर आपला ठसा उमटवून समाजाचं नाव रोशन केलं आहे. याचा आदर्श युवक युवतींनी घ्यावा, समाजाने घ्यावा असं आवाहन त्यांनी केलं. या कार्यक्रमासाठी शिवपुत्र हरवाळकर, वामन धुळराव, दत्तात्रय शिंदे, रेवण सिद्ध भनमारे, अंबादास वाघमारे, रेवण माने, राजू भनकोरे, राजश्री खडतरे कांबळे, वामन धुळराव, शिवकुमार तोळनुरे, कल्लप्पा भनसुरे, सचिन राजगुरू, सुनीता वनस्कर, परशुराम शिंदे, सुधीर बनसोडे, काशीनाथ वाघमारे, महादेव कांबळे, पौर्णिमा धुळराव बसर्गीकर, दत्तात्रय हरवाळकर आदींनी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन आणि आभार धुळराव यांनी मानले. यावेळी चर्मकार समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.